नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. शिवजन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करून शिवसाम्राज्य प्रतिष्ठान शिवरायांचा तेजस्वी विचार नव्या पिढीमध्ये रुजवण्याचं काम करत आहे, असे प्रतिपादन आमदार चेतन तुपे पाटील यांनी हडपसर येथे बोलताना केले. शिवसाम्राज्य प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजन्मोत्सवानिमित्त विठ्ठल तुपे नाट्यगृहात गाथा शिवशौर्याची प्रदर्शन, शिवरायांची अस्सल चित्रे, शिवकालीन ऐतिहासिक पुस्तक दालन, विविध नाटकांचे मोफत प्रयोग, विविध मान्यवर आणि क्रीडापटूंचा सन्मान सोहळा आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उद्घाटक या नात्याने आमदार चेतन तुपे हे बोलत होते. यावेळी माजी उपसभापती संदीप तुपे, शिवसेना जिल्हाप्रमुख उल्हास तुपे, माजी नगरसेवक शिवाजी पवार, सुनील बनकर, राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, काँग्रेस नेते प्रशांत तुपे, स्वीकृत नगरसेवक सागरराजे भोसले, अविनाश काळे, साधना बँकेचे संचालक बाळासाहेब तुपे, सागर तुपे, विजय तुपे, प्रमोद रणनवरे, रवी पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अमरधाम स्मशानभूमीत सेवा देणारे रामदास तुपे, अशोक तुपे, गजानन मगर, इंदोर येथे पार पडलेल्या नॅशनल स्नूकर स्पर्धेत विजेता ठरलेला आरव संचेती, पोरबंदर येथे 10 किलोमीटर सागरी जलतरण स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावलेला सागर पवार, राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेतील विजेती कुमारी शताश्री पवार आणि आयरनमॅन दशरथ जाधव, डकार रॅली विजेता प्रथम भारतीय संजयजी टकले यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी उपसरपंच, प्रतिष्ठानचे अध्यक्ष रुपेश तुपे यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष प्रशांत पवार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिवसाम्राज्य प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सभासद यांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
गेल्या 17-18 वर्षामध्ये इथे शिवजयंती महोत्सव साजरी करत आहोत. आम्हाला प्रथमपासून असं वाटत होते, नाट्यगृहाचं काम चालू झाल्यापासून, की आमची शिवजयंती ही नाट्यगृहामध्ये व्हावी. मागच्या वर्षीच मी बोलताना बोललो होतो आमदार साहेबांना, पुढची शिवजयंती आम्हाला नाट्यगृहामध्ये करायची आहे. त्या पद्धतीने आमदार साहेबांनी लवकरात लवकर काम करून हे नाट्यगृह चालू केले. आमच्या सर्व प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांचा एकच उद्देश होता, फक्त आपण इथे शिवजयंती साजरी नाही करायची, तर त्याबरोबरच सामाजिक बांधिलकी जपून विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कार्यक्रम घ्यायचे. त्या पद्धतीने आम्ही स्वाईन फ्लूचा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम इथे केला होता. अजून दहीहंडी आम्ही इथे साजरी करतो. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही इथे करतो. हडपसरमधील हे पहिलं प्रतिष्ठान असेल की ज्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी इथे उपस्थिती दर्शवली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर या मराठी मुलखामध्ये आणि मराठी माणसाला एक वेगळंच स्फुरण चढतं.
अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वरी स्वराज्याचं ज्यांनी शपथ घेतली आणि स्वराज्याचं तोरण तोरणा किल्ल्यावर बांधलं, अशा महाराजांचा दैदिप्यमान इतिहास आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तो परत उद्धृत करायची मला तरी गरज वाटत नाही, कारण मराठी मातीमध्ये जो जन्माला आला त्याला शिवाजी महाराजांच्या बाबतीत सगळंच माहिती असतं. पण हे जरी असलं तरी आज शिवसाम्राज्य प्रतिष्ठानने एक चांगली गोष्ट केली की समाजामध्ये जे काम करतायत त्यांचा आज या ठिकाणी गौरव केला. शिवाजी महाराजांची जी शिकवण आहे, आम्ही नेहमी सांगायचो की महाराजांच्या जी शिकवण आहे, महाराजांनी जे आचरण केलं त्यातलं 1% आचरण जरी आपण आपल्या जीवनात करू शकलो तरी सुद्धा खऱ्या अर्थानं हे रयतेचं राज्य जे महाराजांनी उभं केलं होतं त्याची पाईक होण्याची पात्रता आपल्या अंगी आली असं आपण समजूयात. आणि त्यामुळंच आज इतके वर्ष हा कार्यक्रम चौकात व्हायचा. गेल्या वर्षी 7 सप्टेंबर 2024 रोजी या नाट्यगृहाचं उद्घाटन झालं आणि त्यामुळं हा कार्यक्रम यावर्षी या नाट्यगृहामध्ये होतोय. विठ्ठल तुपे नाट्यगृहामध्ये आपण सगळेच जण आलेला आहात. हा कार्यक्रम करत असताना या सगळ्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मिरवणूक ही सगळेच जण करतात, त्याबरोबर आमच्या मायमाऊलींना सुद्धा या कार्यक्रमामध्ये सामावून घेतलं पाहिजे, कारण रस्त्यावरचा कार्यक्रम आणि मिरवणूक म्हटलं की आमच्या माता भगिनी त्या कार्यक्रमाला येऊ शकत नाहीत. पण हा असा कार्यक्रम आयोजित केल्यानंतर निश्चित त्यांनाही या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवता येतो. त्याच्यामुळं मी सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.